त्या काळात पंचवटीत कुठली ना कुठली तरी टूम असायची. आमची ताई म्हणजे माहेरची कोकणस्थ, कदाचित त्यामुळंच पण ती प्रचंड हौशी. पप्पा बिचारे त्या मनाने साधे सुधे हो, अंगभर ल्यायला मिळालं आणि पोटभर खायला मिळालं यात समाधान मानणारे. शिवाय लहानपण आणि उमेदवारीची पहिली काही वर्ष खूप हलाखीत काढल्यामुळं कधीकधी त्यांच्या बोलण्यात एक प्रकारचा इसाळ म्हणजे थोडासा तिरकेपणा डोकवायचा. आणि हा इसाळ ते अगदी विनोदाची पाखरं वगैरे घालून बोलायचे तरी त्यातनं सुद्धा डोकवायचं बरं का. म्हणजे उदाहरणार्थ ताई एखादा सुंदर कपबशांचा सेट घेऊन यायची. डायनिंग टेबलावर ती त्याचं पॅकिंग उघडताना त्याबद्दल मोठ्या हौसेनं सांगायला लागली की पप्पा विनोदानंच पण तिरकसपणाने विचारायचे, हां आता केव्हा फोडायचा? पण ताई तशी साधीसुधी नव्हती बरं, चांगली खमकी होती. ती सुद्धा या खवचट वाक्यावर भुवया उंचावून म्हणे, हां हे सगळं तिकडून आलंय बरं का. तिकडून म्हणजे गावाकडून बरं का. आई वडिलांच्या या मनोहर संवादात नेमकी कोणाची बाजू घ्यावी हे न कळल्यामुळे आम्ही मुलं आचारी का बिचारी होत असू. आई पप्पांचाच आवडता शब्द. असं असलं तरी ताई नव्या नव्या कल्पना धडाक्यानं राबवत असे आणि मनात काही असलं तरी पप्पा त्याला कधीही ऑब्जेक्शन घेत नसत. बाजारात येणाऱ्या नव्या चांगल्या गोष्टी आपल्या घरात याव्यात, आपल्या मुलांना मिळाव्यात असं तिला अगदी मनापासून वाटे. मला आठवतंय, लोणचं, तिखट, मीठ, लिंबाच्या फोडी वगैरे ठेवण्यासाठी स्वतंत्र खण असणारी एक छोटी ढकलगाडी तिनं बाजारातनं मोठ्या हौसेनं आणली होती. छोटासा धक्का दिला की ती ढकलगाडी डायनिंग टेबलाच्या या काठापासून त्या काठापर्यंत सरकत जायची. आरंभी काही दिवस त्या ढकलगाडीचं कोडकौतुक झालं, पण पुढे मात्र आमच्या म्हणजे आम्हा तीन मुलांच्या अतोनात गैरवापरामुळं लवकरच त्या ढकलगाडीला मुंबईच्या मळकट लोकलची कळा आली. आम्हा सगळ्या भावंडात थोरली बेबी त्यातल्या त्यात फॅशनेबल. तिनं कधीतरी कोणाकडे तरी पाहिलं होतं की रोज सकाळी लोक पावाला लोणी लावून कसे ऐटबाजपणे खात असतात. बस मग काही दिवस आमच्या घरात रोज एक पाववाला येऊन ब्रेड देऊन जाऊ लागला. पण काही दिवसातच रोज सकाळी फॅशनेबल पद्धतीनं ब्रेड खाण्याचा आम्हाला सगळ्यांना भयंकर कंटाळा यायला लागला. ब्रेडचे मोठे मोठे तुकडे नुसते पडून राहायला लागले.
हे ताईच्या लक्षात येताच तिनं तो रतीब एकदाचा बंद केला. त्या काळात एक आमंडीन नावाचं बदामाचा समावेश असलेलं कोकोसारखं पेय नुकतंच मिळायला लागलं होतं. ताई ते मोठ्या हौसेनं आमच्याकरता घेऊन आली, पण ते बदाम हे फार दिवस आमच्या पचनी पडले नाहीत. माझ्या दोघी मोठ्या बहिणी म्हणजे बेबी आणि लता स्वतःच्या राहणीविषयी अत्यंत सजग होत्या आणि आम्हीही तसेच असावे असं त्यांना वाटणं साहजिक होतं. शाळेत जाताना त्या आम्हा तिघा भावंडांचे बिलक्रीम वगैरे लावून सुरेख भांग काढून द्यायच्या. अगदी कपाळाच्या कोपऱ्यावर असणाऱ्या केसांच्या फुग्यासकट त्याला त्या पॉप काढणं असं म्हणायच्या. शिरून कुमार तर मला माहीत नाही, पण माझ्या एकंदरीत गबाळ ग्रंथी कारभारामुळे परत येताना केसाचं पार शिप्त झालेलं असायचं. बेबीला तर आपल्या घराचा कोणी चुकीचा उल्लेख केलेलाही अजिबात आवडायचा नाही. एकदा तिची एक मैत्रीण तिला सहज म्हणाली, अगं काल बसमधून जाताना आम्ही तुमचा वाडा पाहिला. त्यावर बेबी लगेच फणकाऱ्याने म्हणाली, ए वाडा काय म्हणतेस, तो वाडा बिडा नाही हा, बंगला आहे आमचा. ताईच्या मनातल्या नाविन्यपूर्ण कल्पना साकार करताना तिचा स्वतःचा असा एक परमनंट स्टाफ होता बरं का. खुळपे मिस्त्री, गणपत प्लंबर, एक मुका दूधवाला काची, अशी तिनं Kolhapur आतून पुण्यात आल्यावर म्हणजे 48 सालापासून सांभाळलेली माणसं होती. ही सगळी मंडळी पपांच्या वेड्या वाकड्या शेऱ्यांकडे अजिबात लक्ष न देता ताईच्या आज्ञेप्रमाणे बिनबोभाट कामं करणारी होती. एकदा ताईनं कुठे कोण जाणे एक कोळसाघर पाहिलं. तिच्या मनाने घेतलं की आपल्या मोठ्या घराला असं कोळसाघर पाहिले. आपल्या पद्धतीनं तिने आपली संकल्पना मिस्त्री आणि गणपतला समजावून सांगितली आणि मग पंचवटीच्या मागच्या भिंतीला समांतर असं ते छोटंसं कोळसाघर उभं राहिलं. त्याच्या खालच्या बाजूला असणारं एक छोटंसं लाकडीदार उघडलं की आतल्या उतारावरून हवा तेवढा कोळसा बाहेर काढता येत असे. काही दिवस हे कोळसाघर छान उपयोगात आलं, पण नंतर मात्र आसपासच्या झाडांच्या मुळ्या खाली आल्यानं तिथल्या कॉन्क्रीटला भेगा पडल्या आणि शेवटी नाईलाजानं ते काढून टाकावं लागलं. घरच्या छतावर असणाऱ्या टाकीचं पाणी घरातल्या सर्व नळात हवं तेव्हा वापरता यावं अशी एक कल्पना तिच्या मनात आली. गणपत प्लंबरच्या साह्यानं तिनं ती योजना अंमलातही आणली, पण कुठेतरी काहीतरी गफलत राहिली आणि ताईच्या मनाप्रमाणे ही योजना काही उपयोगी पडेना. पप्पांना थट्टा करायला हा आयताच नवा सब्जेक्ट मिळाला. ते कधीकधी मुद्दाम टाकीचा नळ सोडत आणि त्यातून पाणी आलं नाही म्हणजे म्हणत, आहा बघ म्हणजे योजनेनं आपल्यासाठी काय केलं.
या नावाची एक शासकीय पुस्तिका नुकतीच प्रकाशित झालेली होती. मग कधीतरी तो फॉल्ट सापडला आणि पपांची शेरेबाजी एकदाची थांबली. असंच एकदा आमच्या घरात टेबल टेनिसचं टेबल हवं असा आम्ही मुलांनी हट्ट घेतला. एव्हाना आसपासची 5-25 मुलं मुली रोज आमच्याकडे खेळायला जमा होत असत. काही तर दिवसभर मुक्कामाला असत. अर्थात पपांपर्यंत आमची मागणी नेण्याचं सामर्थ्य आणि धाडस आमच्यापाशी नव्हतं. पण ताईला आम्ही पुरेपूर पिडलं. शेवटी तिनं खुळपे मेस्त्रींना सांगितलं आणि मग खरंच 8-15 दिवसात थोडंसं ओबडधोबड पण मोजमापात एकदम व्यवस्थित असणारं आणि वजनानं मात्र खूप जड शीळ अशा एका टेबल टेनिसच्या टेबलानं आमचा डायनिंग हॉल नुसता भरून गेला. आम्हा पोरांच्या उत्साहाला तर नुसतं उधाण आलो. दिवसभर चेंडूच्या टकाव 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 अशा आवाजानं घरच्या वडीलधाऱ्यांचं डोकं उठलं. पण पपा आणि त्यांचे बाबा पाठकांसारखे काही क्रीडाप्रेमी मित्र जाता येता कधीतरी त्या टेबल टेनिसवर हात चालवून बघत. कशामुळे मला नेमकं आठवत नाही, पण काही दिवसानंतर टेबल टेनिस खेळण्यातला आम्हा पोरांचा उत्साह एकदम संपला आणि ते टेबल नुसतं पडून राहू लागलं. जाता येता त्याची टोकदार कड पायाला लागायची, त्यामुळं ते काढून टाकावं असंही ठरलं. पण ताई कल्पक, तिने या भल्या थोरल्या टेबलाचा टॉप काढून तुलनेनं छोट्या डायनिंग टेबलाला बसवला. आता ते टेबल 8 जणांना मजेत बसता येईल इतकं प्रशस्त झालं. पप्पांना ही कल्पना फारच भावली. त्या टेबलावर ते अगदी बेहद्द खुश झाले. बाळ ठाकऱ्यांपासून ते पुलंपर्यंत अनेक मंडळी त्या टेबलाशी बसून ताईच्या हातचं चविष्ट जेवून गेली. याच टेबलाशी अनेक साहित्यिक वाद रंगले. विख्यात साहित्यिक आणि गदिमांचे परममित्र पुरुषोत्तम भास्कर भावे तर या टेबलाला that blessed table असं म्हणत असत.